अहो, हा कसं करतं म्हणलं, कसं करतं? काय काय मजूर नाही सापडू लागलं का, कोणीच नाही येऊ लागलं, कसं करतं कसं म्हणलं सांग ना.
आता बाबा मी काय सांगू आता तुम्हाला, हे सांगा बरं तुम्ही. हा आता माझ्या हातचं काय आहे ते? आता हे मजूर नाही येऊ लागलं, गावातली बाई एक कामाला नाही येऊ लागली, परगावावर चाललं मजूर. हा, मी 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 काय सांगू म्हणलं. ते म्हणलं बाबा जवायला फोन लावून पहा रामपूरले, त्याला विचारून पहा असेल तुंगा गिंगा तर द्या म्हणा बाबा आम्हाला, आणि काही ना काही तर सांगा म्हणा बाबा. ते सोयाबीन निकाल फुटू लागलं म्हणा, करणं झालं म्हणा आमचं, आता 8 दिवसात सोंगलं नाही तर म्हणा ते फुटते म्हणा. हो मग काय तोंडी आलेलं घास वाया जाईल, मग काय करावं?
अहो, कायचं जवाई कायचं काय ते का जवाई असतं ते आपापलं पाहिजे. जवाई जवाईला फोन लावला, जवाई म्हणते माहीत राहिले म्हणते तिकडे सोंगायचं खडीतलं आणि तुमचं कुठे आता कुणीकडे पाहून काय करू, ते तुमच्या इकडे मजूर पहा म्हणते. हो इकडे पाहू नका म्हणते, काय कमी नाही म्हणते, 4 आणि 5 हजार रुपये तुम्हाला परवडतं नाही म्हणते, तुम्ही देऊ नका म्हणते इकडे. हो ते शिवलालचं तुंगा म्हणते या बाई ना, ते गुंपाबुडीचं आहे ते गावातच चालू आहे. हो त्याचं काही होत नाही, त्याचं सोंगे सोंगे तुमचं फुटून यायचं म्हणे. ते म्हणजे तुम्हीच पहा म्हणे तिकडे, काय करायचं ते तुम्हीच करा म्हणे.
अहो तर बाबा त्याला सांगा ना मग तसं म्हणा, आमचं मजूर नाही सापडू लागलं इकडून, काहीच नाही म्हणा, कोणीच नाही येऊ लागलं, तेवढं तुम्ही तो पाय ना म्हणा, तेवढं तर करा म्हणा तुम्ही, कोणी तुंग गिंग तर पाहून द्या काही ना काही तर म्हणा, काही ना काही. हा काय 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 फोटो द्यायचा का म्हणा मग? हा तुमच्याकडे सापडत नाही तर आता तुमच्याकडे नाही, तिकडे ते वसगाव झालं, ते रामगाव झालं, मस्तांगाव झालं, तिकडे का कमी मजूर आहे का म्हणा बाबा? हा इकडं मजूर नाही येत कामाला, तिकडून तर पहा म्हणा काही ना काही.
पण आता काय करा, मोठी मुश्किल झाली शेती व्हायनं पण मुश्किल झाली. आता मजूर नाही येऊ लागला कामाले ना काही ना काही, एकाला ते काम झालं 12 गाडावर एक वांग, काय काय करा मला समजून नाही लागलं. फक्त म्हणते बुवा पोरीवाले जमिना पाहिजे जमिना पाहिजे. तर आजकालच्या पोऱ्या किती आहेत लग्न पोऱ्या गावात आलेल्या, एक वार ते नाही मजूर नाही कोणता काय असेल कशाच नाही. हो जमीन कायले पाहिजे उतरंडीत काय सांगा बुवा द्यायले.
म्हणलं मा भावाला फोन लावून पाहा ना मग तिकडे, मग तिकडे असेल म्हणलं मजूर जवळ तिकडे भेटत नाही तर मग. हा ते वाशिम पट्ट्यान बाबा मजुराला का वाहन आहे का म्हणले बाबा. भावा पोरा दिवशी फोन आला म्हणे, बाई लागत असेल तर सांगतो म्हणे मला, आपण 3-4 हजार रुपये नाही म्हणे. हो मग काय करता मग, तेच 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 सांगा मग बाबा. आता कसं तोंडाला घास वाया घालता का मग?
थांब ना पाहतो मी, हे पाय आज जाऊन पाहतो मी तिकडे. हो जवायला विचारतो, जवायला बजेट बसला तर मग दुसरं काही ना काही पाहता येईल, पण पाहतो मी जवायला विचारून पाहतो. हो येतो बरं मी जाय. हो त्या कुत्र्याला भाकरी टाक. हो आणि ये. हो मी ते काय शेणपाणी करतो आणि ये आपल्या जोड मोठी ये जाऊ घराकडे, मग पाहू काय बंदोबस्त ते काय नाही ते. हो, भेटू त्या गुंपा बुडीला भेटतो, नाही तर मग ते पाहता ते कोणाच तुंगा पाहता ते नालिंद्याचा पाहता ते. जा ये बरं तू ये, कुत्र्याला भाकर टाकून ये, मी काय शेणपाणी करतो.
हा बाबा काय मुश्किल झालं शेती व्हायना पण बाबा, आता काय मजूर नाही काय नाही. हो या या तुम्ही जा म्हणलं, मी येतो तिकडून. हो कुत्र्याला भाकर टाकून. काऊन बाबा, काऊन म्हणलं बाबा, हे काय काय काम केलं म्हणलं बाबा? मुसलमानाच्या दाढीसारखंच काम केलं. अर्धी सुडी राव दिली ना अर्धी काढली ना, काय इथे ट्रॅक्टर नाही दिसत, गोणी नाही दिसत. हा? काय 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 झालं हो म्हणलं, काय असं काऊन केलं म्हणलं मुसलमानाच्या दाढीसारखं? हा
अव हे बाय ते म्हणलं ते मला ते गावाला आला होता, ते सुडी काढून घेतली तिच्या हातानं, पण ते म्हणे घास धरू लागले म्हणे तुमचं ते बोलली आहे म्हणे सुडी, तर म्हणजे घास धरू लागली म्हणे. हो ते एक दोन खेप त्याची चायनी इचकली, काय वेल्डिंग मारली त्यानं, काय पाणी बदलले, हो एक एक दोन घंटे त्यानं तसेच घातले. ते म्हणे जमत नाही म्हणे रामराव भाऊ, हे म्हणे घास पकडते म्हणे. हो हे म्हणे ते दुसरी आणायला लागते म्हणे मशीन म्हणे, जमत नाही म्हणे, नाही एक तर म्हणे हो घाला म्हणे, मग मग अर्धी काढली आणि अर्धीच ठेवले त्यानं. हो
तरी मला वाटेच हो माय, तरी मला वाटेच ना, मला कालच समजे ना काही ना काही होईल म्हणून, काही ना काही पहिलेच समजे हो. आता सांगा बरं तुम्ही, आता म्हणता तुम्ही वल्ला घास आहे, हे घास आहे, ते घास आहे. हा आता काही काळा काही उकला कसं करावं म्हणला, घराला गोटे नागाले माती. मी तुम्ही माझ्या जरासं ऐकत नाही, एखादी गोष्ट ऐकता का तुम्ही? हा गावाल्याकडून काढून घेतलं काही काम का म्हणलं तुम्हाला?
अव मला काय आता काय स्वप्न पडा म्हणलं, हा असं होईल म्हणून ते उद्या परवा गाववाले म्हणलं कसं गाववाले गाववाले काम पडते तर ते राजस्थानीवाले UP Bihar वाले तिकडे येऊन इकडे धंदे करू लागले तर त्याचं काय सांगतात असते ते काय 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 12 महिन्यातून इकडं तोंड दाखवते तर गावातलं कसं काही काम पडत असते ना, मला गाववाल्याकडून काढून घ्या, हा गावातला पैसा गावात परगावाला काल द्या, म्हणजे उलट झालेले का हे नाही म्हणून लागलं, हे काय घा धरते ना असं धरते ना तसं धरते, आता माया काय इरादा आहे सांगड्या होते.
अहो माय हो ना, करू लागले धंदे, पण आता मला सांगा गावातले म्हणलं टेपणीवर बसले काय कसं काय म्हणलं हो. तुम्हाला माहिती आहे का फाट्यावर म्हणलं तिकडे माणसं ते काय तरी ते दारू पिऊन धिंगाणा केला तर वापस लावले होते ना. या ट्रॅक्टरवाल्याने युनियन केली आणि तिकडे गावाच्या बाहेर पाठवून दिले आणि तिकडे काय इकडे ठेवले म्हणलं ते काहून तर 150 रुपये पोत्यान काढू लागले म्हणून हो गावाच्या बाहेर दिले काढून. आणि हे काय काय त्याला 150 रुपये पोत्यान परवडते तिकून येऊन, आणि गावातले गावाला काय 200 रुपये पोत्यान परवडत नाही का? पण उग्गे नाटकं करू लागले तर.
अव शेवटी गावातले गावातले असते तर ते काय कामी असते परगावातले कोणी कोणी येऊ लागले काही करू लागले तर.
हे बा तुम्ही मला मला काही सांगू नका म्हणलं, मला सर्व गोष्टी ज्ञान आहे काय करायचं कुठं नाही. अहो, तुम्हाला काय वाटेल का नुसतं काय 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 असंच पवार पाहून दिलं का बापान तुम्हाला? हा मला सर्व गोष्टी ज्ञान आहे कसं काय करायचं काय नाही. मुकाड्याला म्हणलं जा म्हणलं ते उधळी हा एवढे 2000 रुपये द्या म्हणलं हो. असे 3 आणि 3 आणि 3,500 रुपये जाते तर 2000 काढून देतात मला त्या मशीनवाले. हो दोन दोन टँको पाहिजे काम करून घ्या म्हणलं मुकाड्यानं, कशी शेती करायची कसं काही काहीच नियोजन नाही, माणूस असून काही समजत नाही काय नाही. हो 2000 रुपये देतो म्हणे काढून बसले आपले गाववाले गाववाले. हो जसे काय ग्रामगिरा चालवायचे तुम्हाला गाववाले चालले आपले जा. हो ते राजस्थानी वाले पा मशीनवाले.
पण ते सांगितले असते तर पुरले असते. जाऊ दे आता पाहतो हो भाकर आणि तो वाढ बरं वाढ जेवतो मी आणि पाहतो मग तिकडे जाऊन पाहा लागेल तिकडे परलाच्या वाराकडे.
हा जेवा, मला वाटलं बाबा येताना सुडी काढली असेल, भूक लागली असेल म्हणून तुमची भाकर आणली, मला काय माहित असं होईल म्हणून, हा उलट वाळ फिरल म्हणून. घे ना करा आता जेवा. नी उलट चाक फिरू लागले, कोणते काम पाहत तसंच सरळ तर एक नाही, नीर गाडीला उठ बसल्यासारखी. जेवा जा पा तिकडे.
अरे बरं झालं तुम्ही दिसले. अरे मला ते सोयाबीन सोयाबीन काढून घ्या ना झटकन ते. हा ते काय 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 किती का देवाच ठेवायचं होय का ते? हा फुटू लागलं ते, फुटाय जोर मारला लागलं ते लवकरात. तुम्हाला आहे का नाही काही टेन्शन गिन्शन? नुसतं का पायात बसून का मला बोलू त्याले का माई परेशान मला माहीत. अबे ले का सीताराम, तुला माहीत नाही का माई परेशानी मला माहीत. पायात बसून मी कोण्या पोझिशनमध्ये काय नाही ते. हा 8 दिवस झाले नाही का याच्याच मागावर मी कोण्या इकडलं पाय कोण्या तिकडलं पाय मजूर आणि कोण्या हे एक तरी गावातलं मजूर येऊ लागलं का? हा किती अवधी झालेले का काम तर करा वाटत नाही हो. आणि सारे का अवधीच्या अवधी होऊन बसले. एक तर मजूर नाही का त्या रामपूरला गेलो, हा तिथे मजुराचा पत्ता नाही हो. त्या कोणा कंदीला जावा ते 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 तुंगा नाही म्हणते. ते मारुतीचा कोणता तुंगा आहे जवळ विचारलं म्या, हो मारुतीराव म्हणते ते माहीत नाही म्हणते हो. आणि अजून बा कुठे त्या यायला गेलो त्या कुंपापूरचं ते तुंगा नाही म्हणते, त्या अजगावला गेलो ते नाही म्हणते, त्या रामगावला गेलो ते नाही म्हणते. सर्व म्हणजे कामात आहेत म्हणजे आता कुठे पाहा तुंगा. 8 दिवस थांबा म्हणते, 8 दिवस धरते का ते सोयाबीन? बा कुठे कुठे जाऊ मी कावलून मी ते.
सापडेल ना हो, सापडलं काय राजा, सर्व माणसाला सापडले आणि तुम्हालाच नाही सापडले म्हणल्यावर राजा कमाल झाली राजा. इंते इंते फिरते माणसं, तुम्हाला नाही सापडलं म्हणल्यावर काय मला असं अबाकीच वाट लागलंय. आहेच किती तुमचं ते 12 एकराचा पट्टा आहे, रप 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 होते राजा. 20-30 माणसं असले की त्या मुंशीराम भावना ते राजा महाबीन कोणते ते बिलाचे लोक कोणते होते तिकडले आले ना UP Bihar मधले. अरे पर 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 ते राजा सोंगून द्यायचं. तेच ना, मला पहिले अर्जंट काढून घ्यायला लागले ते सोयाबीन, डोक्यात झंझट नाही. काय केलं ते केलं, नाही तर काय बरंच बरं आहे ते. आता मजूर नाही सापडू लागलो ना, भारत बेरोजगार आहे म्हणजे काय जे अवधी झाली सारी, कोण काम करणार आहे? काम नाही करता तर बेरोजगारच होईल ना. काय उठले आजकाल डेंगर राजा. म्या राजा त्या पिंट्याले म्हणलं, वडा खालच्या नालिंद्याले म्हणलं, चाल म्हणलं बा सोयाबीन सोंगायले काय रोजदारी होते ते घे. म्हणलं म्हणे आपण कुठे येतो म्हणे, काय म्हणे आपल्याकडून होते का म्हणे, पहिल्यासारखे काम होतेत का म्हणे, पहिले कामं केले. सांगा आता हे जे वय झालेत का हे म्हणजे आपले होतच नाही म्हणते. दिवसभर कोणता फ्री फायर का पबजी होय हो ते खेळत बसतात, पण कामं नाही करा वाटत हो. बेरोजगार काऊन नाही होणार? एक कामाला एक एक येऊन आलं असं का? बरं बरं, मग एक काम करा ना हो, काले लोक येले तिले लोणी लावत बसता, माय ते काढून हे ते काढून ते काढून. हा 3500 3600 रुपये, 4-4 हजार रुपये बॅग दे असतो. 3500 रुपयात राजा ते हे आपल्या हार्वेस्टरवाले काढून देते तर. हा एका दिवसात राजा तुमचे काढून घेऊन एका घरी आणून टाकते तर काही टेन्शन आहे का द्यायला? हा बसली इकडे लोकाले लोणी लावत, माय दे रे काढून, माय दे रे काढून, एकाच दिवसात हो काढून मोकळे ना. माया तेच विचार चालू आहे, पण ते कुटारा दाणे जातात म्हणते तर मग त्याच्याच्यानं जरा समोर उपयोगी वाटते. मग आम्ही तर आम्हाला कसं दोन दोन दाणे आहे तर ते कुटारात नाही जायला पाहिजे, म्हणजे कसं बळ झालं पैसे वाकई झालं असं नाही झालं पाहिजे, त्याच्याच्यानं भेव लागते, नाही तर बाकी काहीच नाही. नाही ना राजा देणके साहेब, कोण म्हणे तुम्हाला? अरे त्याच्या चायना जे असतात का नाही ते वेगवेगळे असतात ना. हा ही चायनी वेगळी, ती चायनी वेगळी, गहू काढायची ते वेगळे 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 राहतात ना हत्यार त्याच्याकडे. सोयाबीनचं वेगळं राहत असते ते. काहीच नाही जात, जरासं गेलं तर जाऊ द्या, पण ते फुटल्यावरच बरं आहे ना ते. कोणा लोन लावत बसता मायाचारी मायाचारी, हा येले म्हण तेले म्हण, एका दिवसात काढून देते होय मोकय. पाणी सांगितलं आता 24 तारखेला रप रप आलं तर पाणी जायचं राजा, तेल जायले तूप आहे हाटी येईल राजा धुपड, मग काय करसाल मग बऱ्या काहीच नाही होणार ते. माय ऐका तुम्ही हो पा हो ते करून घ्या ते हार्वेस्टरवाले आणि घ्या काढून. हो ना हो ना, मला तसंच वाटते, पण मी म्हणलं बुवा आपल्या डोबीतून येते का नाही हार्वेस्टर? हा ते पाईपलाईन का मधात फुटेल आणि ते आता झाटीचं पाणी गेलं तिथून जरा खस खास झालं तिसा त्याच्याच्यानं येईल का नाही येणार काय मागं गव्हाच्या तर वक्ती आली नव्हती, आता काय येणार आहे? पण आता पाहा लागेल बुवा त्याला विचारून. अरे देणके साहेब, तुम्ही बोलते असे बोलता, तुमच्या राज्यासारखं बोलायची ट्रॅक्टर आहे का कोणाचे? हा असे बोलता राजा पोपटासारखं तुम्ही, समोरचा माणूस वावरातच येईल ना ते. ते एजंट असते, ते एजंट कसं असते, एजंट दोन पैसे खाऊ घातले, एजंट बराबर तालावर आणते ते. हा ते माणसं कुठून टाकते ना, 2000 रुपये एजंट सरकली होय तिकडे, पण 12 एकर टप्पा तुमचा निघून येते ना. बसले आपले हे काय करत, हा हे रे येतं का रे तेल येतं का रे? हा कोणीच नसते ना, वक्तार कोण नसते काम पडत, जवळचे ना दूरचे हो, स्वतः स्वतःलाच पाहा लागते, ज्याचं त्याला घोडं चालावं लागत असते. एका दुनिया सुधी आहे का? असं तसं नाही. हे ते तुम्ही आणा, तुम्ही माया का तुम्ही हो चला तिकडे आहे का सोडा फाट्यावर मशीन, पाहू आपण होते ते कसं करायचं आणि काय करायचं ते एजंटले बोलू हो, करून तर पाहू. हो राजा ते बराबर आहे, ते प्रयत्न करून काय हरकत नाही आपल्याला. हो म्हणजे इकडे लोन लावल्याबरोबर तिकडे आपलं होऊन येते ना. हे अजून 10 दिवस घालायचे, एका दिवसात जिकडे तिकडे आहे ना. हो, बरं हो तसंच तसंच पाहावं लागलं. हो चला बरं, चाल बरं, हो सीताराम चाल बरं, ते तू माझ्यासोबत चाल बरं, म्हणजे कसं आधार आहे जरासा, चाल. आता मला नेताच का तुम्ही? वरून आबाय आलं म्हणजे सुडी झाका लागते जराशी. हो एक काम करा, तुम्ही जा समोर, मी सुडी झाकतो आणि मग येतो.
मी झाकू लागतो रे बा तुले सुडी सुडी झाकू लागतो, सर्व करू लागतो, मग चाल माझ्यासोबत. कसं कास्तकार कास्तकाराला दिसला का नाही की त्याला वाटते बाबा का माहीत का तिकडे कास्तकार त्या आशेने येत असतील ते हार्वेस्टरवाले. चाल हो, मी झाकू लागतो तुले, चाल बरं बा जाऊन येऊ बात. कायच्या मायाबीन. हो, बरं बरं घ्या देणगे साहेब, घ्या बरं पदर घ्या. हो तिकडून लगेच ते ताडपत्री तेवढे झाकून घेऊन जाऊ मग. हो चाल. नाही हो, म्हणलं तुम्हाला ते इसा एखादा हार्वेस्टरवाला दिसला का इसका? हा इथेच तर राहते ते हार्वेस्टरवाले, खोबडा गिबडा करून हे ते करून दिसलं का म्हणलं तुम्हाला?
अरे हो हो, ते हार्वेस्टरवाले का? हो इथेच राहतात ना ते. हिंग ते हिंग ते गोटे गिंटे मांडले आहेत ते ना. हो रात्री तिथे स्वयंपाक केलता. हो टँगो फँगो मारले नाही तिथे झोपले होते तर. इतक्यात असेल ते या इलाकामध्ये असतील. हो तिकडे सारशील जाऊन पहा ना, तर कासोडाला जाऊन पहा, नाही तर मग तिकडे मोसा का रामगाव तिकडे गेले असतील. हो पण हे संध्याकाळी मुक्काम इथेच असते द्यायचा. हो इथेच येते ते. का ना काय पाठी राहिलं वाटते तुमचं सोयाबीन अजून सोकाचं राहिलं वाटते नाही?
हो हो राजा पाटील, सोंगाचं राहिलं ते काय मजूरच नाही सापडू लागलं. हो एक नाही ना मजूर, गावातलं नाही परगावाचं नाही. आता ते का फुटू द्या त्या बरोबर वाटे हार्वेस्टर काढलेलं बरं राहते, म्हणून मला हार्वेस्टर असं तर घेऊन जात होतो मग इकडे 12 एकराचा पट्टा होता आपला, होऊन जात होतं.
तुम्ही एक काम करा ना, तुम्ही हे बा संध्याकाळी इथेच राहते ते नाही हे बा या रसून दिवाला लिहू द्या, रसून दिवाला आईसा याच्यापाशी नंबर असेलच. ते मागच्या बारी माया गव्हाचं ते काळाच होतं तर याच्याकडूनच नंबर घेतला होता म्या. नंबर फंबर दिला असेल काय याचं कमिशन असते काय आपल्याला माहीत नाही वाटते, पण याच्यापाशी नंबर राहते. तर तुम्ही रसून दिवाला लिहू द्या आणि त्याला बोला म्हणा नंबर गिंबर आहे का नाही तर, नाही तर जाऊन पहा जिकडे असेल तिकडे मशीन.
तेच ना मग देणगे साहेब विचारून पाहते म्हणा, हे रसून नंबर घ्या आणि तिकडे पा जाऊन पाहू आपण तिकडे कुठे का सोडाय का कुठे आहे. हो लगे आजच्या आज हातो हातो झालं काय पाहिजे काम. हो उद्या त्यानं आलंच पाहिजे म्हणलं पाहिजे. हो पहा विचारून पहा. पुन्हा तेच ना काढून घ्या लागते ना, कसं वरचं आबा पाणी सांगेल आहे ना, काल अकोल्यात तिकडे 1 घंटा पाणी पडलं म्हणते ना, इकडं काय सांगतात गॅरंटी आहे त्याची?
नाही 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 हो पहिले काढून घ्या. कास्तकाराचं काय खरं आहे का राजा? आला चेवत केला देव नाही हर हर महादेव. या पाण्याचं काही खर नाही काय नाही. मरायला घर आहे ते दोन घास आलेले ते जातील तसे. काढून घ्या तुम्ही ऐका. मजूर भेटत असेल मजुरानंच काढा, नसेल भेटत तर मग हार्वेस्टरनं काढा. मग आता इलाज नसल्यावर आता काही इलाज नाही त्याला काढून घ्या ते, ते हे तसं ठेवू नका ते.
मजूर भेटलं असतं तर राजा मग काय इथे आलो असतो. एक नाही ना मजूर कोणीच नाही नेऊ लागलं ते.
तुम्ही रसून देवालाकडून नंबर घ्या आणि तिकडे जा तुम्ही पहा तुम्ही. हो कासोडा साईड जा नाही सारशी साईड जा. हो तिकडे मशीन चालूच असेल 100% तुम्हाला सांगतो. हो
पुन्हा राजा मोठे मुश्किल काम झालं, कसं काढावं काय करावं, कास्तकाराचे वान नाही राजा येलाले. आता काय करावं, नीर हाल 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 चालू आहे तो. 8 दिवस झाले मजूर पाहायला लागलो, मजूर सापडून नाही लागला. आता इकून तिकून हार्वेस्टरवाला पाव त्यानं यावं त्यानं नाही म्हणा आता वारा तसं जाईन तसं आहे नाही का. मग आता ते सोयाबीन वाराला वारा फुकून द्यायचा टाईम काय करावं पाहिजे बुवा एवढा शेवटचा पर्याय म्हणून आता काय बरंच बरं आहे.
नाही हो नाही नाही सापडते राजा, काही म्हणता का हो काय राजा? जा ना पहा ना सापडते ना मजूर. हा कासोड्याला जाऊन पहा तिथे हाय मशीन असेल तिथे 100%. पहा मग रसून देवाला विचारा पहा.